Ahmednagar शहरातील गुलमोहर रोड भागात गेल्या 1.5 वर्षांपासून रस्त्यावर लाईट नसल्यामुळे या भागातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. सर्वात मोठी आणि गंभीर समस्या म्हणजे गुलमोहर रोड परिसरात लाईट नसल्यामुळे या परिसरातून अनेक वेळा महिलांचे मंगळसूत्र चोरीच्या घटना घडल्या आहेत. त्याचबरोबर रात्री टवाळ पोरांमुळे महिलांना, मुलींना येण्या जाण्यास भीती वाटते, तर ज्येष्ठ नागरिकांनाही अंधारातून फिरायला जावे लागत असल्यामुळे अनेक नागरिक आता गुलमोहर रोड परिसरात फिरायला येत नाहीत. गेल्या 1.5 वर्षांपासून गुलमोहर रोड परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि रहिवासी गुलमोहर रोडवर खांबावर लाईट बसवाव्यात यावी अशी मागणी करत आहेत. मात्र महानगरपालिका प्रशासनानं या नागरिकांच्या निवेदनाला केराची टोपली दाखवली आहे. गुलमोहर रोड हा मॉडेल रोड होणार म्हणून काही दिवसांपूर्वी घोषणा झाली. त्यानंतर या रस्त्याचे डांबरीकरण झाले. मात्र हे कामही अद्याप अर्धवट असून गेल्या 1.5 वर्षांपासून जे लाईटचे खांब काढून टाकले आहेत ते बसवले गेले नसल्यामुळे या भागात लाईटच लागलेली नाही. महानगरपालिका आणि ठेकेदार यांच्या विसंवादामुळे गुलमोहर रोड अंधारात असून या प्रकारचा निषेध करण्यासाठी आज परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी टेंभा मिरवणूक काढून महानगरपालिका प्रशासनाचा निषेध केला आहे. अंधार हटवा, लाईट लावा अशाही घोषणा यावेळी देण्यात आल्या.
अहमदनगर महानगरपालिकेचा रोडचं काम चालू झाल्यापासून 2 वर्षापासून लाईटचे पोल काढलेले आहेत.
सगळे काम अर्धवट आहेत, एकही काम पूर्ण नाही. मी मागच्या 22 तारखेला 8 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं की तुम्ही ती लाईटची तरी सोय करा की ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतो, अंधारामध्ये समोरच्या गाड्या दिसत नाही. तरी पण त्यांनी कोणताही विचार न करता कोणालाही साथ दिलं, म्हणून या पालिकेच्या ढिसाळ कारभाराचा धिक्कार असो, आम्ही निषेध व्यक्त करतो ह्या गोष्टीचा.
मी संध्याकाळच्या फिरताना रस्त्याला लाईट नसल्यामुळे काहींना गाड्यांचा त्रास, धक्का बसतो, हे बसतो, त्रास होतो, कोणाला चक्कर येते, तर रस्त्यावरच्या लाईट सर्वांनी लावले पाहिजे असं आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांची विनंती आहे.
ह्या गुलमोहर रोड भागातील उपनगरातील गेल्या 2020-21 मध्ये आपल्या रोडचं काम झालं. त्याच वेळेस महानगरपालिकेचे अधिकारी, इलेक्ट्रिक इंजिनियर व माननीय सिटी इंजिनियर यांच्या दोन्हीच्या सहमताने जिथले पोल काढले गुलमोहर रोडच्या रस्त्यावरच्या नागरिकाच्या तक्रारीच्या निमित्ताने, तर पोल काढून परत कुठल्याही 2020 पासून तर आत्तापर्यंत कुठलीही लाईट लागलेली नाही आणि कुठलंही लक्ष नाही आहे. अहमदनगर महापालिकेच्या ढिसाळ कारभाराला आम्ही तो वैतागलो, जनता वैतागली आहे. या कारभाराचा निषेध करतो.
या ठिकाणी नगरपालिकेचा धिक्कार करण्यासाठी नगरपालिकेने गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रलंबित ज्या मागण्या आहेत त्या या ठिकाणी पूर्ण केलेल्या नाहीत. म्हणून गेले अनेक वर्षापासूनचं जे पालिकेचं राजकारण चालू आहे, या गुलमोहर रोड आणि परिसरात या ठिकाणी अंधार चालू आहे आणि अंधारात या ठिकाणी लोकांना अनेक त्रास होतात. या ठिकाणचे पोल या ठिकाणी काढलेले नाहीत. या ठिकाणी रस्ता जो केलेला आहे हे रस्त्याचं काम देखील पूर्ण केलेलं नाही. याच्यावर देखील लेअर टाकण्याचं काम बाकी आहे.
अहमदनगर पालिकाचं करायचं काय?
अरे या गुलमोहर रोडला अंधारात ठेवणाऱ्या प्रशासनाचा.
या आंदोलनात नगरसेवक रामदास आंधळे, बाळासाहेब सोनवणे, शिरीष जानवे, कुमार नवले, ॲडव्होकेट लक्ष्मीकांत पटारे, आकाश सोनावणे, मनोहर भाकरे, महेश घावटे, कौशिक रसाळ, महेश कुलकर्णी, प्रदीप घोडके, राहुल आंधळे, प्रमोद कुलकर्णी, अविनाश बडे, किशोर उबाळे, सांगळे साहेब, रमेश सोनावणे आदी नागरिकांनी या आंदोलनात सहभाग घेतला होता.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.